मी पालकांना आवाहन करेल की तुमचे मुलं जे ये जा करतात ज्या वाहनांमध्ये, त्या वाहनांचे आर टी ओ नियमानुसार त्यांचा विमा आहे का नाही आहे, फिटनेस सर्टिफिकेट आहे का नाही आहे, सर्व कागदपत्रांची त्यांनी हे करावी.
काय सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व असं आहे की दिपनगर प्रशासनातर्फे कंत्राटी पद्धतीने ज्या सुरू स्कूल बसेस सुरू आहेत त्यांचा त्या पूर्ण नियमबाह्य सुरू आहेत. आर टी ओ नियमांचा पूर्ण पायमल्ली केली जात आहे. त्यांचा फिटनेस सर्टिफिकेट, त्याच्यानंतर विमा संपलेला आहे आणि शैक्षणिक वाहतूक विद्यार्थी वाहतुकीचा जो परवाना असतो तो परवानासुद्धा संपलेला आहे. मी वेळोवेळी त्यांना पत्राद्वारे विनंती केली की या याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं भविष्य याच्यामध्ये जाऊ शकतं किंवा काही भविष्यात अपघात घडल्यास मोठी जीवितहानी होऊ शकते, त्याला जिम्मेदार कोण राहील? तर संबंधित वाहन विभागाच्या अधिकारी संदीप वाघ यांना मी पूर्वकल्पना देऊन हे सर्व त्यांना डॉक्युमेंट सादर केले गाड्यांचे, वाहनांचे पूर्ण. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कोण तक्रार देणार आहे. त्यांना मी पूर्ण माहिती दिलेली आहे. हे माझ्याकडे सर्व पेपर रेडी आहेत त्याचे. करारनाम्यानुसार पंधरा वर्ष जुने वाहन ते चालवू शकत नाही. त्याच्यामध्ये पंधरा वर्ष जुने वाहनसुद्धा चालू आहेत आणि त्यांची शैक्षणिक वाहतूक परवाना जो आहे तो संपलेला आहे. जर का वाहनाचा विमा संपलेला आहे, एखाद्या वेळेस जर काही दुर्घटना घडली तर त्याला जिम्मेदार कोण राहणार? त्याच्यामध्ये लहान लहान मुलं असतात आणि तिथले कर्मचाऱ्यांचे सुद्धा मुलं जात ये जा करतात त्याच्यामध्ये. जर भ भविष्यात काही अपघात घडला तर त्याला जिम्मेदार कोण राहील? तसेच त्याच्यामध्ये काही कर्मचाऱ्यांचे सुद्धा मुलं असतात. आता ही माहिती जर कर्मचाऱ्यांना माहिती पडली तर याच्याने उद्रेक होऊ शकतो. याच्यामध्ये आर टी ओ विभागाने लक्ष घालून कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच इतर प्रकरणामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराचे खूप प्रकरणं त्यांचे आता याच्यामध्ये आलेले आहेत. वरिष्ठ अधिकारी त्यामध्ये कोणीच लक्ष घालायला तयार नाही. टेंडर काढले जातात, चाळीस चाळीस कोटी रुपयाचे टेंडर आहेत, त्याच्यामध्ये कुठलेच कामं वगैरे नियमानुसार कामं होत नाही. त्याचे स सर्व पुरावे माझ्याकडे आर टी आयच्या माध्यमातून मी मागवलेले आहेत. मी याच्या पुढील पत्रकार परिषदेमध्ये सर्व तुमच्यासमोर मांडणार आहे.
संदीप, हे जे संदीप वाघ हे कोण आहे?
संदीप वाघ हे वाहन विभागाचे प्रमुख आहेत.
अच्छा, जळगाव दीपनगरचे.
नाही, आपल्या दीपनगर प्रशासनाचे.
ओके ओके त्यांची तक्रार तुम्ही कुठे केली नाही का की असं असं म्हणाले काही?
मी त्यांची तक्रार केलेली वरिष्ठांकडे, एम डी साहेबांना मी तसं पत्र पाठवलेलं आहे की मी हे तक्रार संबंधित प्रकरण मी उघडकीस आणल्यानंतर त्यांनी मला उलट अरेरावीची भाषा केली की तुम्ही कोण म्हणे तक्रार देणार आहे, आमचं आम्ही बघून घेऊ काय करायचं आहे, तर तुम्ही आर टी आयच्या माध्यमातून माहिती मागितलेली आहे, आम्ही संबंधित आर टी आयच्या माध्यमातून देऊ म्हणून.
बरं.
परंतु त्याच्यामध्ये लहान लहान मुलं ये जा करतात. तर माझं फक्त एवढंच इंटेन्शन होतं की त्यांनी लवकरात लवकर त्या स्कूल बसेसचा विमा वगैरे काढून घ्यावा व किंवा संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्याचं त्यांनी धाडस दाखवावे, एवढीच माझी मागणी आहे.
बरं, ते स्कूल बसमध्ये जे प- मुलं आहेत, पण त्यांच्या पालकांनी कधी आवाज उचलला नाही का या विषयावरती?
हां, ह्या गोष्टीची त्यांना कल्पनाच नाही अजून.
अच्छा.
मी आता ती आर टी आयच्या माध्यमातून ती माहिती मागवली. आर टी ओ विभागाला पण मी पत्र पाठवलेलं आहे.
हं, हं.
कारवाईची अपेक्षा ठेवत आहे.
बरं, प- पालकांना काय आवाहन कराल आपण मग?
मी पालकांना आवाहन करेल की तुमचे मुलं जे ये जा करतात ज्या वाहनांमध्ये, त्या वाहनांचे आर टी ओ नियमानुसार त्यांचा विमा आहे का नाही आहे, फिटनेस सर्टिफिकेट आहे का नाही आहे, सर्व कागदपत्रांची त्यांनी हे करावी. अन्यथा काही अपघात वगैरे घडल्यास त्यास जिम्मेदार ना तर महानिर्मिती प्रशासन हातवर करून देईल आणि वाहन मालकसुद्धा हातवर करेल, पण आपलं आपलं नुकसान त्याच्यामध्ये होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.